हे पहा महायुतीमध्ये अजिबात कुठल्याही प्रकारचे वाद नाहीयेत महायुती असेल किंवा महाविकास आघाडी याच्यामध्ये तीन पक्षांचं आणि त्याच्याबरोबर इतर लहान मोठ्या सहयोगी पक्षांचं सरकार आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यांना यश मिळालेलं आहे त्यांच्याकडून काही वक्तव्य येत आहेत आम्हाला अपयश मिळालेलं आहे आमच्या अंतर्गत सुद्धा काही वेळेला काही खालच्या स्तरावरच्या कार्यकर्त्यांकडून वक्तव्य येतात परंतु या बाबतीमध्ये येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आमच्यामध्ये कुठेही पद्धतीचा कुठलाही समज गैरसमज निर्णय निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाईल जे काही अंतर्गत मतभेदाचे काही विषय असतील ते समन्वय समितीसमोर मांडून त्या ठिकाणी त्याचं निराकरण केलं जाईल आमचं लक्ष जे आहे ते विधानसभा क्षेत्र जास्तीत जास्त जागा या विधानसभेला निवडून आणण्याच्या करता म्हणून आम्ही एक दिलाने काम करणार आहोत आम्हाला ज्या काही आमच्या काहीकडून या निवडणुकीमध्ये चुका झाल्या असतील किंवा काही आमच्याकडून त्रुटी राहिलेल्या असतील तर त्यातून आम्ही बोध घेऊन पुढच्या काळात त्या सगळ्या चुका दुरुस्त करणं त्रुटी दुरुस्त करणं याच्यावर लक्ष देऊ आणि विधानसभेच्या निवडणुकीला समोर सर संघाचा मुखपत्र असलेला ऑर्गनायझर मधनं आज सविस्तर लेख लिहिण्यात आलेला आहे त्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची सगळा आरसा जो आहे तो भाजपला दाखवण्यात आलाय त्यामध्ये लिहिलंय की खर तर भाजपने अजितदादांना सोबत घेऊन स्वतःचा ब्रँड व्हॅल्यू जे आहे ते कमी केलेला आहे एकीकडे थेट संघाच्या वृत्तपत्राचा थेट रोख हा अजित पवारांमध्ये हे पहा संघाचं ते काही अधिकृत मुखपत्र आहे असं पण म्हणणार नाही पण बऱ्यापैकी संघाच्या विचारधारेची भूमिका मांडणारं ते ऑर्गनायझर जे आहे ते नियतकालिक का आहे त्याच्यामध्ये ज्यांनी कुणी हा लेख लिहिलेला आहे त्यांच्याशी भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व किंवा भारतीय जनता पार्टी सहमत असेल असं मला वाटत नाही अपयश आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या पद्धतीची कारणं शोधली जात असतात हेमंत बिश्व सर्मासारखा व्यक्तिमत्व काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर आणि त्यांना थेट मुख्यमंत्रीपदी विराजमान केल्यानंतर त्या ठिकाणी यश आलेलं आपण पाहतो त्यामुळं अगोदर देखील अशाच पद्धतीचे आरोप हेमंत विश्व शर्मावर यांच्यावर झालेले होते अनेक नेते जे भारतीय जनता पार्टीमध्ये इतर पक्षातून आले त्यांच्यावर काही ना काही विरोधात असताना म्हणून आरोप केले जातात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राजकीय पक्ष ज्या वेळेला एकमेकाच्या विरोधात असतात त्यावेळेला एकमेकांच्या त्रुटी शोधून त्यांना संधी शोधून आरोप केले जात असतात आरोपाचा निष्कर्ष हा शेवटी त्याला कायदेशीर मार्गाने न्यायालयीन प्रक्रियेतून जर तो निष्कर्ष परत गेला तर त्याला त्या ठिकाणी आरोपी म्हणता येतं परंतु राजकारणामध्ये या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत असतात अनेक जोनांवर होतात तर त्याच्यामध्ये अंतिम निष्कर्ष काय निघतो याच्यावर ते ठरत असतं जे काही आपण आर एस एसच्या संदर्भात सांगितलं त्याच्यामध्ये बिलकुल तथ्य आहे असं मला वाटत नाही कारण भारतीय जनता पार्टीची उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राच्या करता म्हणून त्यांची जी दिल्लीतली समन्वय समिती आहे त्याच्यामध्ये आर एस एसचे सुद्धा काही कोऑर्डिनेशन करणारी जे महत्वाची लोक आहेत ते देखील तिथं उपस्थित होते सन्माननीय अमित शहाजी तिथं उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये आमच्या माहितीप्रमाणे कुठल्याही प्रकारचा या अपयशाचा ठपका था आमच्या पार्टीवर ठेवण्यात आलेला नाही त्याची संपूर्ण चिकित्सा झालेली आहे आपण त्याच्या संदर्भात माहिती घ्यायचा प्रयत्न करावा मी त्यांच्या समन्वय समितीमध्ये काय चर्चा झाली का हे सांगणं उचित नाही परंतु मी एवढं खात्रीनं सांगू शकतो की त्या बैठकीमध्ये लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून दीर्घकालीन हेतू समोर ठेवून आणि अजितदादाचं महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनातलं राजकीय पार्श्वभूमीवरचं महत्व लक्षात घेऊन दीर्घकालीन विचार करून त्यांना सोबत घेण्याचा निर्णय भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांनी ने घेतलेला आहे आणि ते त्याच्यावर ठाम आहेत आणि कायम आहेत सर एकीकडे शाहू फुले आंबेडकरवादी पक्ष पक्ष म्हणून तुमचा तुम्ही सांगता आणि दुसरीकडे राज्यात शिक्षणात आरक्षण नाहीये हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे पाच टक्के आरक्षणाचा परंतु त्याची अंमलबजावणी सरकारकडनं करण्यात आली परंतु एनडीएचे घटक पक्ष असलेले जेडीयू असेल टीडीपी असेल त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये मुसलमानांना शिक्षणामध्ये आरक्षण दिले त्यामुळे जे, आता शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं अनुकरण करणं तुम्हाला वाटतं का आणि त्या पद्धतीने मुसलमानांना शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण देण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारकडे या सगळ्या संदर्भातला पाठपुरावा करणार हे पहा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुरोगामी विचारधारा म्हणजे फक्त मुस्लिम समाजाकरिता काहीतरी धोरण आखणं किंवा त्यांच्या करता काहीतरी विशेष अशी तरतूद करणं म्हणजे पुरोगामी विचार नाही पुरोगामी विचार हा सर्व धर्म समभाव सांगणारा आणि सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाणारा विचार तो समतेचा विचार याच्यामध्ये मुस्लिम समाज जो आहे जो आपल्या देशामध्ये जो जन्मला या स्वातंत्र्य लढ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत या समाजाचं या स्वराज्याकरिता असेल या देशाच्या करता योगदान मोठं राहिलेलं आहे तो समाज जो आहे तो याच्या शैक्षणिक उन्नती करिता त्याच्या आर्थिक प्रगती करता त्याच्या व्यावसायिक प्रगती करता जे आपल्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे त्यानुसार आपल्याला त्यांना मदत करण्याची जी आवश्यकता आहे त्यातली सगळ्यात मोठी आवश्यकता ही शिक शिक्षणाच्या बाबतीतली आम्ही निश्चितपणे मुस्लिम समाजाला पाच टक्के शिक्षणामध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला होता तो निर्णय उच्च न्यायालयामध्ये सुद्धा स्वीकार्य झालेला होता नंतरच्या काळात तो विषय मागे पडला परंतु आमची ठाम अशी भूमिका आहे की अल्पसंख्याक समाजामधलं शिक्षणाचं प्रमाण आणि त्यांच्यामध्ये असलेल्या गरिबीचं प्रमाण लक्षात घेता जसं बार्टी असेल किंवा इतर ज्या काही संस्था वेगवेगळ्या समाजाकरता आहेत त्यांच्या शिक्षणाच्या त्या अपलिफ्ट करण्याकरता आरक्षणाचा जो महत्वाचा जो मुद्दा आहे याची मागणी निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल त्याचा आग्रह धरेल भलेही आम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये तेवढा विश्वास अल्पसंख्याक समाजानं दाखवला नसला तरी आमच्या भूमिकेमध्ये आणि त्या संदर्भातल्या आमच्या विचारामध्ये तो फरक नाही निश्चितपणे अल्पसंख्याक समाजाला पाच टक्के शिक्षणातलं आरक्षण मिळवून देण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आग्रही राहील कालपासून बारामतीमध्ये एक चर्चा आहे ती म्हणजे योगेंद्र पवार जे आहे त्यांना अजितदा समोर उभं करायचं जस सुप्रिया ताईंच्या पुढे सुनेत्रा बहिणींना उभं करण्यात अगदी तसंच काका पुतण्या सुद्धा विधानसभेमध्ये एकत्र येतील अशी जोरदार चर्चा आहे आणि तसा आग्रह बारामतीतल्या राष्ट्रवादीच्या वतीनं करण्यात आल्याचं कळत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या काय एक त्यांना बारामतीमध्ये आता लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडी मिळालेली आहे मतांची आघाडी मिळालेली आहे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे बारामतीकरांनी सुप्रिया सुळेंना मतदान नाही केलेलं बारामतीकरांनी पवार साहेबांची कदाचित ही शेवटची निवडणूक असेल म्हणून पवार साहेबाकडे बघून मतदान केलेलं आहे सुप्रिया सुळेकडे बघून मतदान नाही केलेलं ही बाब जी आहे ती लक्षात घेण्याची गरज आहे आणि अमिताभ बच्चनचा एखादा चित्रपट फ्लॉप झाला म्हणून अमिताभ बच्चनचं सुपरस्टार पद जात नसतं आणि आसराणीचा एखादा चित्रपट हिट झाला म्हणून आसराणी कधी सुपरस्टार होत नसतो हे एवढं साधं लोकांना कळतं त्यामुळं ज्याला कोणाला उभं राहायचं ते उभं राहू द्या मागच्या वेळेला अजितदादा एक लाख सदुसष्ट हजार पाचशे मतांनी निवडून आले या वेळेला कमीत कमी दोन लाखाच्या मताधिक्यानं अजितदादा निवडून येतील वहिनींचा पराभव जो आहे तो अजितदादांच्या चाहत्याच्या जिवारी लागलेला आहे ज्यांनी सुप्रिया सुळेंना मतदान केलेलं आहे त्यांच्या सुद्धा ते मनाला लागलेलं आहे की अजितदादांना या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागला ज्या अजितदा या बारामतीला इतकं मोठं वैभव निर्माण करून दिलं त्यामुळं ती सहानुभूती आता अजितदादांच्या बाजूने विधानसभेमध्ये निश्चित दिसेल आणि आता सुप्रिया सुळे ज्या काही खासदार झालेल्या आहेत त्यांना पाच कोटीच्या खासदार निधी व्यतिरिक्त त्या काहीही त्या मतदारसंघामध्ये विकास कामं करू शकणार नाहीत जी काही विकास कामं करावी लागतील केंद्राच्या माध्यमातून ती अजितदादाच्या माध्यमातूनच होतील आणि सुप्रिया सुळे फक्त खड्ड्यांच्या सेल्फी काढत फक्त सरकारच्या नावाने त्या ठिकाणी टीका करत राहतील हे झालं नाही ते झालं नाही हे व्हायला पाहिजे होतं ते व्हायला पाहिजे होतं या ठिकाणी अशी अडचण झाली त्या ठिकाणी तशी अडचण झाली मग खासदार म्हणून संसदेमध्ये फक्त प्रश्न मांडणे एवढा उद्देश नाही तर प्रश्न सोडवणे ही सुद्धा जबाबदारी असती प्रश्न सोडवण्याची क्षमता ही सत्तेमध्ये असल्यानंतरच निर्माण होते हाच आमचा सांगण्याचा प्रयत्न होता परंतु कदाचित

मला निश्चितपणे त्याचा आनंद होईल पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आणि सर्व कार्यकर्त्यांना त्याचा निश्चितपणे आनंद होईल रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये कुठेतरी झुंबलेली पहा की रोहित पवार हे अचानकपणे त्यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडायला लागले आणि रोहित पवारांच्या मार्गातले पहिले अडसर आहेत जयंत पाटील दुसऱ्या अडसर आहेत सुप्रिया सुळे त्यामुळं रोहित पवारांना इतकी घाई झालेली आहे की झेडपीची संपत नाही तोपर्यंत त्यांना लगेच आमदार व्हायचं होतं आमदार झाल्या झाल्यास त्यांना मंत्री व्हायचं होतं ते मंत्री होत नाही म्हटल्यानंतर राजीनामा देऊन भाजपमध्ये दे जाऊन काही वेगळ्या मार्गाने दुसरं काही मिळवत आहे का ते प्रयत्न करायचा होता इतकी रोहित पवारांना घाई झालेली आहे ते महत्वाकांक्षा प्रत्येकाला असावी इच्छाशक्ती प्रत्येकाला असावी परंतु त्या महत्वाकांक्षाने पछाडलेलं व्यक्तिमत्व जर कुठलं असेल तर ते रोहित पवार आहे आणि ते आपल्याला आता जाहीरपणे दिसायला लागलेलं आहे त्यांच्या संघर्ष यात्रेच्या वेळेला सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांनी दांडी मारली आणि सुप्रिया सुळेंच्या आणि अमोल कोल्हेच्या यात्रेच्या वेळेला त्या वेळेला रोहित पवारांनी दांडी मारली त्यामुळं त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे ही आता उघडपणे चवाट्यावर यायला लागलेली आहे आणि ते आता थोड्या दिवसामध्ये त्यांना आता असं वाटायला लागले की आता आमची सत्ता आलीच ती तेवढ्यापुरती मर्यादित राहणार नाही तिकडं नाना पटोलेंनी तर बोर्ड लावून टाकला की भावी मुख्यमंत्री म्हणून म्हणजे काँग्रेस पक्षाने तर सांगून टाकलं की आता आमच्या एवढ्या जागा आम्ही लढवणार आता मी काल विचार केला कॅल्क्युलेशन की दीडशे का जागा काँग्रेस लढवणार आणि रोहित पवार म्हणाले की चौऱ्याऐंशी जागा पवार साहेबांच्या वाढदिवसानंतर आम्ही साहेबांना भेट देणार म्हणजे लढवणार साधारणपणे कदाचित त्यांना वाटत असेल की आपला ऐंशी टक्के रिझल्ट येईल एकशे वीस लढवतील दीडशे एकशे वीस गेले उद्धव ठाकरेंच्या सेनेला काही ठेवलंच नाही शिल्लक म्हणजे यांनी दोघांच आपापसात जागा वाटप करून घेतलेला आहे काँग्रेस राष्ट्रवादीनं उद्धव ठाकरेला तर यांनी ठेवलेलंच नाही त्यामुळं ते अशाच काहीतरी भंपक गोष्टी बोलत असतात त्याला फारसं महत्व देण्याची आवश्यकता नीटच्या संदर्भामध्ये राज्यभरात सध्या परिस्थिती

पेपर फुटला गेला अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या आहेत किंवा काही जो काही त्यात गडबड झालेली आहे या बाबतीमध्ये चौकशी करण्याच्या करता सुप्रीम कोर्टाने जी समिती नेमलेली आहे त्या समितीचा अहवाल जो आहे तो आल्यानंतरच त्या बाबतीमध्ये जर आता ही बाब न्यायप्रविष्ट झालेली आहे तर त्याच्यावर भाष्य करणं योग्य होईल परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांची भूमिका जी आहे ती विद्यार्थ्यांच्या बाजून असली पाहिजे आणि लाखो विद्यार्थ्यांनी जी परीक्षा दिलेली आहे त्यांना पुन्हा परीक्षा द्यायची वेळ येऊ नये एवढी काळजी मात्र या संदर्भाने घेतली पाहिजे ही आमची पक्ष म्हणून निश्चितपणे भूमिका आहे आम्ही मुश्रीफ साहेब त्या विभागाचे मंत्री राज्याचे मंत्री आहेत तर त्यांच्याही कानावर ही बाब आम्ही घातलेली आहे आणि ते देखील त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचं नुकसान कसं होणार नाही विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागणार नाही याच्या संदर्भात ते निश्चितपणे केंद्राच्या संबंधित यंत्रणांकडून पाठपुरावा करतील एक नाथ शिंदे ने कहा है कि चुनाव में चार सौ पार का जो नारा दिया गया था बीजेपी उस वजह से जो है दिक्कत हो गई और उसी का जो भुगतान है वो इस तरीके से भुगतना पड़ा है आपका आपको क्या लगता है देखिए ये बिल्कुल सही है माननीय मुख्यमंत्री जी के जो उन्होंने बयान दिया है उससे बिल्कुल राष्ट्रवादी कांग्रेस भी पार्टी भी सहमत है हमारे वर्धापन दिन के जो समारोह में प्रफुल पटेल साहब हमारे अध्यक्ष साहब और बहुत जनों ने इस बारे में जिक्र किया कि एक्चुअल में परिस्थिति वैसी नहीं थी वो इंटेंशन नहीं था लेकिन उसी चीज को कोई भी पार्टी ज्यादा से ज्यादा सीटें हमारी आनी चाहिए अभी अब अगर हम विधानसभा में अब की बार दोन पार ऐसा अगर हम घोषणा देते हैं तो उसका कोई अलग से मतलब निकाल के उसके संविधान को अगर उसको जोड़ने का कोशिश करेगा तो उससे कन्फ्यूजन पैदा हो सकता है और वो कंफ्यूजन क्रिएट करने में और हमारे विशेषकर हमारे दलित बांधवों के मन में अल्पसंख्यक बांधवों के मन में संविधान के प्रति संभ्रमावस्था निर्माण करने में उनको यश मिला और इसी वजह से थोड़ी अड़चन हो गई ये उन्होंने जो कहा बिल्कुल सही

धनंजय मुंडेंच्या सोबत आलेले पहिले कार्यकर्ते पवार साहेब त्यांना फारसे ओळखतही नव्हते आजी दादांनीच हा तयार केलेला कार्यकर्ता धनंजय मुंडे आणि सांगण्यावरून त्यांना साखर कारखान्या वगैरे सगळी दादांनीच मदत केलेली आहे आता ते रोहित पवारांनी जे बोलायला सांगितले ती भाषा ते बोलतायत आणि संभ्रम निर्माण करतायत पंकजाताई मुंडे यांना त्या उमेदवाराला स्वतःला माहित आहे की धनंजय मुंडेनी त्या स्वतः जेवढ्या त्वेषानं लढल्या नसतील त्याच्यापेक्षा दुप्पट त्वेषानं धनंजय मुंडेंनी ती निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि तेवढ्या ताकदीनं ती लढवण्याचा प्रयत्न केला परळीचा लीड बघा किती आहे त्याच्यावरनं तरी अंदाज आला पाहिजे त्यामुळे या त्यांच्या वाक्यामध्ये काही तथ्य नाही उलट त्यांनीच अजितदादांना स्वतःहून फोन केलेला आहे त्यांच्या सगळ्या अडचणी सोडवून द्याव्यात त्यांना माहित आहे की अजितदादा सर्वसामान्य जनतेच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत पक्षपार्टी पाहत नाहीत उलट त्यांनीच अजितदादांना फोन करून मदत मागितलेले आणि वेळ पडली तर ते कदाचित उद्या आमच्या सोबत येऊन बसतील त्यामुळे बजरंग बप्पा स्टेटमेंटला फार गांभीर्याने घेऊ के नका केलं तो आपला एक मुद्दा राहिला आहे जितेंद्र आव्हाडचा ते काय झालं त्याने डायरेक्ट प्रश्न चालू केले मी त्याच्यापासून सुरुवात करणार परत रोल, रोल करा जितेंद्र आव्हाड यांनी एक विधान केलेलं आहे वर्धा पंडितचा जे भाषण सुरू होतं त्याच्यामध्ये की चार वेळा वेड बनवलं आणि पाचव्यांदा सोडून दिलं अजित पवारांना उद्देशून हे वाक्य होत जितेंद्र आव्हाड हे सातत्यानं सेल्फ गोल करतात हे आता आपल्या सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते महाराष्ट्रातल्या जनतेनं नीटपणे समजून घेण्याची गरज आहे जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की पवार साहेबांनी अजितदादाला चार वेळा वेळ बनवलं आणि पाचव्यांदा सोडून दिलं हे कुठल्या संदर्भानं म्हणाले की चार वेळेला यापूर्वी पवार साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या बरोबर सरकारमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टिकोनातून बोलली करण्याकरता अजितदादांना पाठवलं आणि पाचव्यांदा मात्र चार वेळेला युटर्न घेतला आणि पाचव्यांदा मात्र सोडून दिलं म्हणजे पाचव्याही वेळेस जे काही आता निर्णय झाला त्याच्यामध्ये पवार साहेबांची सहमती होती ही बाब जितेंद्र आव्हाड यांच्या या स्टेटमेंटमधून स्पष्ट झालेली आहे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये खुद्द पवार साहेबांनी याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण द्यायला हवं पवार साहेबांकडून स्पष्टीकरण मागण्या एवढा मी अजिबात मोठा नाही माझी तेवढी लायकी नाही परंतु पक्षाचा मी मुख्य प्रवक्ता आहे त्यामुळं जे काही अजितदादांना विलन बनवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला गेला अजितदादा पवार साहेबांच्या विचाराच्या विरोधात जाऊन परस्पर भारतीय जनता पार्टी बरोबर त्यांनी सरकार स्थापन केलं हे जे काही बेचाळीस त्रेचाळीस आमदार आले मंत्री सोबत आले ते परस्पर पवार साहेबांचा विचार डावलून गेले हे जे नेरेटिव्ह महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जे क्रिएट केलं जातंय याच्यामध्ये तसुभर देखील तथ्य नसल्याची स्पष्टता ही जितेंद्र आव्हाड यांच्या राष्ट्रवादीच्या त्यांनी साजऱ्या केलेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातल्या या स्टेटमेंट वरनं लक्षात येते त्यामुळं जयंत पाटील साहेब असतील किंवा खुद्द साहेब असतील यांनी जबाबदारीनं पक्षाचे त्यांच्या प्रमुख म्हणून या संदर्भातल्या घटनांचे साक्षीदार म्हणून जितेंद्र आवाडाच्या या स्टेटमेंटकडे ते कसं पाहतात हे स्पष्ट करण्याची गरज आहे अंजली दमन राहिली माहिती काल म्हणली आहे पण तरीही त्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत मग समाज कार्याच्या दृष्टीनं आता डोंबिवलीत एवढी दुर्घटना झाली त्या ठिकाणी घाटकोपरला एवढी मोठी दुर्घटना झाली पुण्यातली दुर्घटनाच्या बाबतीत त्या बोलल्या उजनीतच्या तिथे दुर्घटना झाली त्या समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भाने काहीच बोलत नाहीत त्यांना स्पॉन्सर्ड केलं गेलेलं आहे फक्त अजित पवारांच्या विरोधात बोलण्याच्या करता म्हणून माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की अंजली दमानया या कुणाची सुपारी घेऊन कारण नसताना अजितदादाच्या माध्यमातून एक प्रकारे राज्य सरकारला बदनाम करत आहेत अजितदादा म्हणजे राज्य सरकारचे घटक आहेत ते शासन आहेत मुख्यमंत्री हे शासन आहेत देवेंद्र फडणवीस हे शासन आहेत आणि यापैकी फक्त अजितदादांना त्या टार्गेट करताना दिसत आहेत त्याच्या माग कुणाचा नेमका काय हेतू आहे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे आजीतदा निवडणुकीमध्ये एक खासदार निवडून आलेला आहे सोबत बेचाळीस आमदार त्यांच्या सोबत आहेत त्यामुळं अजितदादांना भविष्याच्या संदर्भामध्ये काळजी घ्यायला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते खंबीर रा आहेत त्यामुळं आपण अजितदादाच्या बाबतीत काळजी करू नये असंच अपयश जे आहे ते भाजपला सुद्धा मिळालेलं आहे असंच अपयश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनाला देखील मिळालेलं आहे आणि त्यामुळं इतर कुठल्याही पक्षाच्या अपयशाबद्दल न बोलता त्या अजितदादाच्याच अपयशाबद्दल का बोलतायत हे शोधण्याची आवश्यकता आहे त्यामुळे त्यांचं कॉल रेकॉर्डिंग तपासलं पाहिजे आणि त्यांचा सीडीआर चेक केला पाहिजे आणि त्यांचे लोकेशन तपासले पाहिजे ती त्यांना त्यांचा बोलवता धनी कोण आहे ठीक आहे अजून काय